नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. जितेंद्र आव्हाड यांनी सनातनबद्दल जे काही उद्गार काढलेले त्याच्यामध्ये खरं तर आश्चर्य वाटून घ्यायचं काही कारण नाही. सनातनला शिव्या घालणे, हिंदूंना शिव्या घालणे, मुसलमानांचं लांगुल चालन करणे, इसरत जहाचं कौतुक करणे, सेव गाझाचे टी शर्ट घालून मिरवणे ही जितेंद्र आव्हाड सारख्यांची राजकीय मजबुरी आहे. त्याच्यामुळे सनातनला शिव्या देणे जरुरी आहे. त्याचं कारण काय माहिती आहे का, की ह्यांची जी काही ठराविक वोट बँक आहे ती पक्की ठेवायची असेल, जसं बाटलेला मुसलमान जोरात बांग देतो किंवा नया नया मुल्ला ज्यादा प्याज खाता है तसं आहे. आता सध्या अख्ख्या भारतभर काय चालू आहे माहिती आहे का, मग ते छोटंसं त्यांचं मुंबऱ्याचं छोटं संस्थान असो जितेंद्र आव्हाडांचं, नाही तर अख्खा बिहार असो, किंवा यापूर्वी यू पीचे इलेक्शन आपण बघितलं, आता पश्चिम बंगाल येऊ घातलेलं आहे. सगळ्या ठिकाणी तुम्ही बघा, तुम्हाला हा एकच फॉर्म्युला दिसेल. जी काही मुस्लिम मतपेढी आहे, वोट बँक आहे, ती प्रत्येकाला कशी मिळवायची या सगळ्या पुरोगामी पक्षामध्ये ही सगळी मारामार चाललेली. ही जी पंधरा टक्क्याची मत मतपेढी आहे, ही जी वोट बँक आहे, ती आपल्या पदरामध्ये कशी पडेल, म्हणजे बाकीचे जे प्रचंड हिंदू आहे तो तर सगळ्यात मोठा दोष आहे ना आपल्याकडे. म्हणजे आपलं असं एक कसायाला गाय धार्जिणसारखे हिंदूमधला सुद्धा एक वर्ग असा आहे की त्याला आपल्याला शिव्या दिल्या की आनंद होतो आणि ते बरोबर त्याच्या पाठीमागं मतदानासाठी पळतात. म्हणजे या जितेंद्र आव्हाडांना काय फक्त मुसलमानांनी निवडून दिलं तर असं नाही, उलट त्यांना मतदान करणारे प्रत्यक्ष तर बहुतांश हिंदूच आहेत ना. पण तो जो वर्ग असा आहे की त्यांना फार हौस आहे, आपल्याला शिव्या बसल्या की वा वा किती छान पुरोगामित्व आहे, हा आपलाच माणूस आहे, आपण त्याच्याच मागं जाऊ. किंवा ते राहुल गांधी खुलेआम हिंदुत्वाला शिव्या घालणार, सगळे तुम्ही बघा. किंवा त्या डी एम केचे नेते बघा, ज्या पद्धतीनं सनातन म्हणजे डेंग्यू मलेरिया कसे असे घाणेरडे वक्तव्य करणार, पण तरी त्यांना साथ देणारे हिंदू खूप आहेत ना. अडचण इथंच आहे. घर का भेदी लंका ढाय असं जे म्हणलेलं आहे ते लंकेपेक्षा त्या रावणाच्या भावानं बिभीषणाने त्याच्या विरोधामध्ये लढलं त्याच्यापेक्षा इथं प्रत्यक्षामध्ये हे आपल्याकडचेच जास्त आहेत सगळे असे की जे प्रत्यक्ष आपल्याच विरोधामध्ये असणाऱ्याला मोठ्या कौतुकानं डोक्यावरती घेतात. हा जो आम्हाला किडा चावलेला आहे ना पुरोगामित्वाचा, बरं प्रत्यक्षामध्ये राजकीय दृष्ट्या त्यांचा एक निर्णायक पराभव दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि तिसरी वेळ आता चोवीसमध्ये, किंवा राज्या राज्यांमध्ये सुद्धा ह्याच महाराष्ट्रामध्ये ज्यांनी लोकसभेला यांना बऱ्यापैकी मत दिले होते ह्या तथाकथित सगळ्या लेब्रांडोंना, पुरोगाम्यांना, त्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या पातळीवरती मात्र दोन तृतीयांश बहुमत देऊन परत महायुतीची सत्ता या सर्वसामान्य लोकांनी आणून दाखवलेली.
ज्यांना तुम्ही शिव्या घालायला लागला तर तुम्ही घातलेल्या शिव्या त्यांना आवडत होत्या, एक काळची गोष्ट आहे. म्हणून अख्ख्या त्या Mumbai मधून एकच एवढी जागा निवडून आली शरद पवार गटाची. त्यांच्या दहा जागापैकी एकच जागा आहे, बाकीच्या जागा उरलेल्या महाराष्ट्रातल्या आहेत. Mumbai ठाणे पट्ट्यातली एवढी एकच जागा निवडून आलेली. ह्यांना जे वाटायला लागले ना की आपण फार मोठं सनातनला शिव्या दिल्या म्हणजे सगळे मुस्लिम मतदार आपल्याकडे येतील, तुम्हाला अजून एक सणसणीत उदाहरण सांगतो. ज्या लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण देशभर चर्चा झाली, मालेगाव मतदारसंघामध्ये लोकसभेला एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असतात. या सहा विधानसभा मतदारसंघातल्या पाच ठिकाणी भाजपचा उमेदवार पुढे होता आणि फक्त एका मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या मतदार उमेदवारांनी इतकी लीड घेतली की उरलेल्या सगळ्या ठिकाणचा लीड कापून तो माणूस खासदार म्हणून निवडून आला, केवळ एका विधानसभेच्या मतदारसंघाच्या जीवावर. तेव्हा उद्धव ठाकरेपासून सगळ्यांनी काय आनंदानं बोंबलायला सुरुवात केली होती की कसं आम्ही तथाकथित सेक्युलर आहोत आणि कसं हे सगळं गंगा जमनी तहजीब आहे. ओके, आता कट टू म्हणजे सीन दुसरा. लोकसभेला मुसलमानांनी ह्यांना मतदान केलं, त्या जीवावरती यांचा खासदार निवडून आला म्हणून ह्यांनी सगळ्यांनी विजयोत्सव साजरा केला होता. विधानसभेमध्ये त्याच मालेगावमध्ये इस्लामिक कट्टर उमेदवार नंबर एकला, कट्टर उमेदवार नंबर दोनला आणि तीन आणि चारच्या पुढे येते. जेव्हा प्रत्यक्ष इस्लामी कट्टरपंथी उमेदवार समोर पर्याय आल्याच्या नंतर ह्यांना मत देणारे तथाकथित सेक्युलर मुसलमान सगळे बदलले आणि ते सगळे कट्टरपंथी उमेदवाराच्या पाठीमागे निघून गेले, यांच्या पाठीमागे नाही आले. लोकसभेला जो फायदा, कारण की लोकसभेचा मतदारसंघ मोठा असतो, आपला जर कुठला उमेदवार उभा राहिला तर जसं इम्तियाज जलीलच्या वेळेस झालो तसं काही पुन्हा पुन्हा होणार नाही. त्यालाही पाडल्यानंतर लोकांनी विधानसभेलाही पाडलं. ही चूक लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी लोकसभेला जे केलं होतं की आपण कुठल्याही दुसरा जो पुरोगामी पक्ष आहे जो भाजपला हरवू शकतो त्याच्या पारड्यामध्ये मतं टाकून, पण तरीही हे काही त्याचं मतदान नाहीये कायमस्वरूपी, आम्ही ते सांगत होतो. प्रतिक्रिया म्हणून तुम्हाला ही मतं मिळालेली आहेत. उद्या जर या सगळ्या तथाकथित मुसलमानी मतदारांना त्यांचा त्यांचा कट्टरपंथी पर्याय उपलब्ध झाला तर ते तिकडे निघून जातील. मालेगाव त्याचा पुरावा आहे. एरवी स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे, गंगा जमनी तहजीबचं सगळं कौतुक करून सांगणारे, जेव्हा पर्याय नसतो तेव्हाच फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता उद्धव ठाकरे गट यांच्यासारखा पर्याय निवडतात. पण जेव्हा त्यांना दुसरा पर्याय उपलब्ध होतो तेव्हा ते तुम्हाला लात मारायला कमी करत नाहीत. हिंदूंना सुद्धा एकदा आपली चूक कळल्याच्या नंतर दुसऱ्या वेळेस, हे मी परत तुम्हाला या छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण देऊन सांगतो, दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी वारंवार मराठा नेतृत्वाला कसं डावललं गेलं, म्हणून त्याच्या त्या सगळ्या रोषाचं प्रतीक म्हणून हर्षवर्धन जाधव एक मराठा उमेदवार उभं राहिले, त्यांना भरभरून लोकांनी मतं दिली. त्यांच्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार आणि जे खासदार सातत्याने राहिलेले चंद्रकांत खैरे या चौघांमध्ये ती सगळी हिंदू मतं विभागले. अगदी निसटता पाच हजार मतांनी इम्तियाज जलीलचा फक्त विजय झाला होता.
आम्ही त्याच वेळेस सांगितलं होतं की ही चूक हिंदू समाज परत करणार नाही. आणि बरोबर त्याच्यानंतर झालेली विधानसभा, त्याच्यानंतर झालेली लोकसभा, त्याच्यानंतर झालेली परत विधानसभा, या सगळ्या निवडणुकांमध्ये इम्तियाज जलीलला तर स्वतः खासदार सोडा, विधानसभेला सुद्धा लोकांनी निवडून दिले आणि पुढे पण निवडून देणार नाहीत, मी तुम्हाला आत्ताच सांगतो. एकदा हिंदुत्ववादी मतदाराला ही चूक लक्षात आल्याच्या नंतर परत तो ती चूक तशा पद्धतीनं करेल असं नाही. त्याच्यावरची उसंतवाणी, जिभेला जयाच्या नाही काही हाड, बोलतो आव्हाड अपशब्द, सनातन नावे बोलूनी बरळ, ओकतो गरळ पुन्हा पुन्हा, मालेगाव यांना झोंबत असे मिरची, गेली यांची खुर्ची त्याचमुळे, सहिष्णू हिंदूंना सदा देती शिव्या, कशा मग ओव्या मिळणार, सनातनी हिंदू सहिष्णू उदार, त्याची करणार उपेक्षा ही, भगवा आतंक विमर्शतो खोटा, सत्तेसाठी तोटा झाला यांना, कांत सनातनी जागा झाला हिंदू, अस्मितेचा सिंधू उसळतो, अस्मितेचा सिंधू उसळतो. जर असा गैरफायदा कोणी घेणार असेल तर त्याला पर्याय म्हणून आपण अशा पद्धतीनं आपली मतं विखुरलेली ठेवून चालणार नाही, हे तमाम हिंदूंना कळलेलं आहे. पंच्याऐंशी टक्के हिंदूतला फार मोठा वर्ग आता त्यांच्या हिताचं जो रक्षण करेल, मी भाजपचं नाव घेत नाही, त्यांच्या हिताचं जो रक्षण करेल त्याच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे, इतकं तर मतापर्यंत आता आलेलं आहे. अगदी यांनी उद्या निर्णय घ्यावा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंनी की आपल्याला हिंदू हिताचं, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, अशी ती घोषणा राम मंदिरच्या काळातली. भाजप देश पे राज करेगा अशी घोषणा नाही. जर ह्यांनी असं सातत्यानं सनातनच्या नावानं शिव्या द्यायचं ठरवलं तर ह्यांचा राजकीय पराभव तर अटळच आहे. पण जो कोणी प्रत्यक्ष हिंदू हिताच्या बाजूनं बोलेल त्याच्याच बाजूनं उभं राहायला पाहिजे, इतक्या तरी मतापर्यंत अगदी बाळबोध तुम्ही ज्याला समजत होते तो हिंदू मतदार सुद्धा आता आलेला आहे. त्याचा पुरावा म्हणजे महाराष्ट्रातल्या विधानसभेचे निकाल. बघूयात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय निकाल लागतात ते. पण जितेंद्र आव्हाड सारख्यांची सनातनला शिव्या देणे ही मजबुरी आहे, कारण की ही जरुरी आहे त्यांना, कारण की ती त्यांची राजकीय मजबुरी आहे, हे लक्षात घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.